नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. डेअरी व्यवसाय करत असताना दूध उत्पादन नियमित ठेवणे फार महत्त्वाचे असते. दूध उत्पादनामध्ये जर घट झाली तर आपला डेअरी व्यवसाय जो आहे तो घाट्यात जाण्याची शक्यता असतो. त्यामुळे जनावरांची योग्य निगा राखणे आणि त्यांच्या दुधामध्ये कमतरता येणार नाही याची काळजी घेणे फार महत्त्वाचे असते. तर दुधामध्ये कमतरता येण्याची पुष्कळशी कारणे असू शकतात, जसे की मिसमॅनेजमेंट. जर आपण योग्य प्रकारे त्यांना संतुलित आहार दिला नाही तर दुधामध्ये कमी येऊ शकते. याचबरोबर जे इन्फेक्शियस डिसिजेस असतात, म्हणजे जसे की मस्टायटिस असतो, तर मस्टायटिस हा दुग्ध व्यवसायाचा एक फार मोठा शत्रू आहे. याचबरोबर मस्टायटिसमुळे खूप फरक पडतो, कारण की मस्टायटिसमुळे जनावराची कास जी आहे ती कायमची निकामीसुद्धा होऊ शकते. मस्टायटिसमुळे दगडी कास ज्याला आपण म्हणतो, तर कास जर एकदा दगडासारखी घट्ट झाली तर ती पूर्ववत येणे शक्य होत नाही, फार कठीण जाते. आणि अशा वेळेस ती गाय किंवा ती म्हैस जी असेल ते आपल्यासाठी दुग्ध व्यवसाय करणाऱ्यासाठी निकामी ठरते. तर या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आणि बरेचदा काय होते की या मस्टायटिस बरोबरच एखादी गाईची जी टीट असते किंवा म्हशीची जी टीट असते ती लहान होते किंवा ती कठोर होते आणि एखाद्या टीटमधून दूध कमी यायला सुरुवात होते, तर यामुळे सुद्धा दुधामध्ये कमतरता येते. तर हे जर झाले आपल्यासोबत तर आपण त्याचे नियोजन कसे करायचे, त्याची ट्रीटमेंट कशी करायची आणि दूध पूर्ववत कसे आणायचे यावर आज आपण बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहील. तर अशा प्रकारचा प्रॉब्लेम जर कधी आपल्या गाई म्हशीमध्ये किंवा शेळीमध्ये झाला, म्हणजे तिची एक टीट लहान झाली आणि त्यामधून दूध कमी यायला लागले, तर आपण अशा वेळेस काय उपचार करणार? तर अशा वेळेस आपल्याला सगळ्यात अगोदर हे बघावं लागेल की तिच्या टीटमध्ये काही फायब्रोसिस वगैरे झाला आहे का, म्हणजे ती टीट जी आहे किंवा अडर जी आहे तिच्यामध्ये फायब्रोसिस झालेले आहे का, ती दगडासारखी कठीण होत आहे का, हे बघणे गरजेचे आहे. किंवा जी टीट आहे तर त्याच्यामध्ये कधी कधी गाठी तयार होतात, ज्याला आपण ट्यूमर म्हणतो, तर असे ट्यूमर वगैरे झालेले आहेत का हे बघावे लागेल. आणि त्यानंतर जर अशा प्रकारचा प्रॉब्लेम आपल्या पशुमध्ये आढळला तर आपल्याला जी बोलस द्यायची आहे तर ती मी आपल्याला जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, ही रुकेअर नावाची जी बोलस आहे, तर हे गाय म्हैस जर असेल, जर असे मोठे जनावर असेल तर त्यामध्ये आपण एक एक बोलस रोज 5 ते 10 दिवस आपण देऊ शकतो. आणि हे आपल्याला 5 गोळ्याच्या पॅकिंगचा एक डबा मिळतो आणि जर 2 डबे आपण अशा प्रकारचे आणले तर 10 दिवस आपण ती बोलस आपण त्या गाईला किंवा म्हशीला देऊ शकतो. आणि त्या जागी जर शेळी मेंढी असेल तर तिला आपण अर्धी अर्धी बोलस रोज 5 ते 10 दिवसापर्यंत देऊ शकतो. याचबरोबर आपण त्या जनावराला चांगल्या प्रकारचे जे व्हिटॅमिन एच म्हणजे बायोटीनचे प्रिपरेशन आपल्याला ओरल पाजण्यासाठी मिळते. जसे की आपण माझ्या हातामध्ये हे रेविट एच नावाचे लिक्विड बघू शकता, तर यामध्ये vitamin A, D3, E, vitamin C, vitamin B12 आणि व्हिटॅमिन एच म्हणजे बायोटीन असते. तर यामुळे दूध जे आहे ते पूर्ववत यायला मदत होईल. आणि जी रुकेअर नावाची जी बोलस आपण सांगितलेली आहे तर त्या बोलसमुळे जे फायब्रोसिस झालेले आहे किंवा जी गाठ बनलेली आहे ती गाठ विरघळायला मदत होईल. याच सोबत आपण जसे की माझ्या हातामध्ये आपण हे आयुमस्ट नावाचे पावडर बघत आहात, तर असे पुष्कळसे प्रिपरेशन आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये ट्रायसोडियम सिट्रेट, व्हिटॅमिन के वगैरे असतात. तर यामुळे पुन्हा जे फायब्रोसिस झालेले आहे किंवा जो मस्टायटिसचा प्रॉब्लेम आहे तो दूर होण्यास मदत होईल. आणि सोबतच आपण जसे की माझ्या हातामध्ये आपण हे बघू शकता, हे न्यूमिन फोर्ट नावाचे जे मिनरल मिक्सचर आहे, तर आपण असे कोणत्याही चांगल्या क्वालिटीचे जे आपल्याला जवळपास उपलब्ध असेल किंवा चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर त्या जनावराला 50 ग्राम रोज या प्रमाणात द्यावे. तर आपला हा जो प्रॉब्लेम आहे, जे टीटचा आकार लहान झालेला आहे किंवा त्यामधून दूध कमी येत आहे, तर या सगळ्या प्रॉब्लेमपासून आपल्याला सुटकारा मिळेल. तर अशा प्रकारे उपचार करून आपण ज्या टीटमधून दूध कमी येत आहे किंवा त्यामधून पाणी निघत आहे किंवा दह्यासारखे दूध येत आहे, तर या सगळ्या प्रॉब्लेमपासून आपण ही जर ट्रीटमेंट केली तर आपल्याला सुटकारा मिळेल आणि आपले गाई म्हशीचे शेळीचे जे दूध उत्पादन आहे ते पूर्ववत येईल. धन्यवाद.